मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मी व्रतासाठीच नाही तर पूजापाठ करण्यासाठी सेवा करण्यासाठी व्रतवैकल्य करण्यासाठी आणि वे वेगवेगळी पारायणं करण्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा मानला जातो मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत आपण माता लक्ष्मीची आपल्यावर आपल्या कुटुंबावर कृपा व्हावी आपल्या घरात धन धान्याची भरभराट राहावी यासाठी करत असतो पण या बाकीच्या गोष्टीसुद्धा खूपच महत्त्वाच्या आहेत आणि संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही नियमांचे जर तुम्ही पालन केलं तर माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होतेच होते पण आपण जे गुरुवारी महालक्ष्मी व्रत करणार आहोत तेसुद्धा आपलं सफळ संपूर्ण होतं तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीस कधीपासून सुरू होत आहे यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार कधी आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार कधी आहे आणि तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी व्रत करत असाल तर त्याचे उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे हे सर्व तारखेसह तुमच्यासोबत शेअर करणार आहे तसेच अजून बऱ्याच प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये दे देणार आहे त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली म्हणूनच हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे या महिन्यामध्ये दानधर्मही केला जातो बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही मग आपण काय करायचं पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गंगाजलाची छोटीशी बॉटल मिळेल ती आपण आणायची आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हे गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं तुम्ही नदीचे पाणीसुद्धा घरी आणू शकता आणि बॉटलमध्ये भरून ते पाणी तुम्ही एक एक टोपण रोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरीसुद्धा चालू शकतं तर यावर्षीच्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवार संदर्भात तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं ते असं की तुमच्याकडे जर काल निर्णय कॅलेंडर असेल तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता त्यामध्ये अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी अमावस्या प्रारंभ उत्तर रात्री चार वाजून एकोणसाठ मिनटं असं दिलेलं आहे आणि त्यानंतर एकोणीस तारखेला पूर्ण दिवस अमावस्या आहे आणि वीस तारखेलासुद्धा पूर्ण दिवस अमावस्या आहे आता उदय तिथीनुसार एकोणीस तारखेला अमावस्या तिथी संपूर्ण दिवस संपूर्ण रात्र मानली जाणार आहे आणि वीस तारखेला सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी अमावस्या संपत आहे म्हणजेच वीस तारखेलासुद्धा ती उदय तिथीनुसार असणार आहे वीस तारखेची अमावस्या तिथीसुद्धा सूर्याने बघितलेली आहे आणि म्हणून आपण ती दिवसभर पाळणार आहोत त्यामुळे आपण अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन करणार आहोत आणि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होत आहे पण त्या दिवशी शुक्रवार आहे मग मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे आणि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला शेवटचा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असून याच तारखेला आपल्याला उद्यापन सुद्धा करायचं आहे मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि जर तुम्हाला शक्य झालं तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं उंबरठ्याला दररोज पूजन केलं तर अतिशय उत्तम आहे माता लक्ष्मीची कृपा होते आणि आपल्या घरामध्ये जी दरिद्री आहे रोजची भांडणं आहेत आजारपण आहे वास्तुदोष आहे या सगळ्या दोषांमुळे होणारे जे त्रास आहे ते हळूहळू कमी होतात आणि आपल्या घरामध्ये प्रसन्नता येते असा तुम्हाला अनुभव येऊ लागतो त्यामुळे शक्य झालं तर दररोज हळदीचं लेपन करण्याचा प्रयत्न करा प्रत्येक गुरुवारी मुख्य दरवाजापासून त्यावर हळदी कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे जर तुम्हाला आंब्याची पाने मिळाली तर प्रत्येक गुरुवारी दरवाजाला आंब्याच्या पानाचं तोरणसुद्धा लावायचं आहे त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचे पूजन झाल्यानंतर गुरुवारची पूजा झाल्यावर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल जो आपण पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे तुम्हाला जर जमलं तर सोळा वेळा श्रीसोक्त म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता पण हे शक्य नसेल तर एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा जोही कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणून कुंकू मार्जन करण्याचा प्रयत्न करा तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताला बरेच जण काय करतात की दिवसभर फराळाचे पदार्थ खातात आणि संध्याकाळची पूजा झाल्यानंतर रात्री हा उपवास सोडतात तर असंच करायचं असतं पण जे फराळाचे पदार्थ तुम्ही खात आहात ना तर मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताला त्या फराळाच्या पदार्थांमध्ये तिखट मिठाचा वापर करायचा नसतो तिखट मीठ फक्त रात्री उपवास सोडताना जेवताना आपल्याला एकाच वेळा खायचं असतं आणि ते खाल्ल्यानंतर आपला उपवास सुटत असतो दिवसभर फराळाचे पदार्थ आपण खाऊ शकतो पण ते गोड खायचे असतात तुम्ही फळं खाऊ शकता तुम्ही साबुदाण्याची खीर खाऊ शकता रताळे वगैरे खाऊ शकता पण तिखट मीठ टाकून फराळाचे पदार्थ बनवून तुम्ही खाऊ शकत नाही खरी पद्धत ही अशी आहे पण तुमच्या भागानुसार तुमच्या शहरानुसार तुमच्याकडे हे व्रत करण्याची जी पद्धत असेल ना त्यानुसार तुम्ही करू शकता पण जी खरी पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे शेवटी देव हा भक्तीचा विषय आहे देव हा भीतीचा विषय नाही दुसरा महत्त्वाचा नियम सात्विक अन्न खाऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा असतो आणि सात्विक अन्नाचाच नैवेद्य आपल्याला देवालासुद्धा दाखवायचा असतो त्यामुळे या दिवशी जेही काही आपण स्वयंपाक बनवणार आहोत भाज्या वरण तर त्यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही कारण कांदा लसूण हे तामसिंग पदार्थ मानले जातात आणि नैवेद्य दाखवण्यासाठी उपवास सोडण्यासाठी पदार्थामध्ये याचा वापर केला जात नाही तुम्हाला या दिवशी वरण भात भाजी पोळी जोही काही स्वयंपाक बनवायचा असेल तो बनवा पण खीर मात्र आवर्जून बनवायची आहे कारण माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे आणि त्या खिरीमध्ये आवर्जून जर तुमच्याकडे केसर असेल तर केसराच्या एक दोन पाकळ्या टाकायच्या आहेत आणि या केसरयुक्त खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला आपल्याला दाखवायचा आहे आणि त्यानंतर तो दाखवलेला नैवेद्य घरातील सर्वांनी जेवण करताना प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे आता खीर तुम्ही शेवयाची बनवू शकता तांदळाची बनवू शकता रव्याची बनवू शकता किंवा मखाण्याचीसुद्धा बनवू शकता किंवा प्रत्येक गुरुवारी एका गुरुवारी वेगवेगळ्या पदार्थांची खीर बनवून त्याचा नैवेद्य तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता आता जर एखाद्या गुरुवारी जर मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींना पूजा मांडणी करून कथा वाचायला नैवेद्य दाखवायला आरती करायला सांगायचं आणि तुम्ही उपवास करायचा आहे आणि तो गुरुवार तुम्ही चार गुरुवारमध्ये काउंट करू शकता कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे पहिल्या गुरुवारी सुरू केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं आता बरेच जण म्हणतात की आमचा एखादा गुरुवार सुटला मासिक पाळीमध्ये वगैरे गेला तर मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर पुढच्या गुरुवारी आम्ही उद्यापन करावं का तर बरेच जण म्हणतात हो करावं पण खऱ्या अर्थाने हे मार्गशीर्ष महिन्यातीलच गुरुवारचं व्रत आहे त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातीलच पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करायचं असतं आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचं असतं पण शेवटी काय तुम्ही तुमच्या गावात शहरात कशा प्रकारे केलं जातं त्या पद्धतीने उद्यापन करावे पण शक्यतो मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केलं जातं आता हा प्रश्नसुद्धा बऱ्याच जणांना पडतो की आम्हाला महालक्ष्मीचे व्रत असतं मग गुरुवारी केस नाही धुतले तर कसं चालेल फरशी नाही पुसली तर कसं चालेल पूजा मांडणी करायची असते मग उपवास करायचा असतो केस न धुता उपवास कसा करायचा तर गुरुवारी जर आपण केस धुतले गुरुवारी जर आपण फरशी वगैरे पुसली तर असं म्हटलं जातं की दुर्भाग्य दरिद्री आपल्या घरामध्ये येते आणि आपण हे व्रत कशासाठी करतोय की माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी आणि धन धान्याने आपलं घर भरून राहावं आणि एकीकडे तुम्ही माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून व्रत करताय आणि दुसरीकडे झाडून काढतात डोक्यावरून स्नान करताय तर हे पूर्णपणे चुकीचे आहे मग तुम्ही काय करू शकता की आदल्या दिवशी डोक्यावरून स्नान करायचं म्हणजे बुधवारी डोक्यावर स्नान करायचे बुधवारीच फरशी वगैरे सगळे पुसून घ्यायची आणि गुरुवारी काय करायचं जिथे पूजा मांडणी करायची आहे फक्त ती जागा पुसून घ्यायची आणि त्या जागेवर पूजा मांडणी आपल्याला करायची आहे महालक्ष्मी व्रताची पूजा शक्यतोवर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केली जाते पण बरेच जण सकाळी ही पूजा करतात कारण दिवसभर आपल्या घरात पूजा राहते घरातील वातावरण प्रसन्न राहते म्हणून तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही सकाळी केली तरीसुद्धा चालेल आता जर सकाळी तुम्ही पूजा करणार असाल तर तुम्ही पूजा करून दूध साखरेचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता तुम्हाला जर शक्य झालं तर सकाळीच कथा वाचून सकाळीच आरतीसुद्धा तुम्ही करू शकता मग संध्याकाळी काय करायचं परत दिवा लावायचा धूप दीप ओवाळायचं जो काही स्वयंपाक तुम्ही बनवलेला असेल परत त्याचा नैवेद्य दाखवायचा आरती करायची कथा सकाळी वाचलेली असेल तर संध्याकाळी वाचण्याची गरज नाही पण सकाळी तुम्ही कथा वाचलेली नसेल तर संध्याकाळी कथासुद्धा वाचायची आणि रात्री मग आपल्याला उपवास सोडायचा आहे पहिल्या गुरुवारी वापरलेले नारळच आपल्याला चारही गुरुवारी कळशावर वापरायचं आहे समजा त्या नारळाला तडा गेला त्या नारळामधलं पाणी आटलं तर मग तो नारळ विसर्जित करायचा प्रवाहित करायचा आणि दुसरा नारळ घेऊन तो कळशावर ठेवायचा आहे पण तडा गेलेला किंवा पाणी आटलेला नारळ पूजेला कधीही वापरायचा नसतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूची सुद्धा सेवा केली जाते तिथे भगवान विष्णूंचा वास असतो ज्या घरामध्ये वास्तूमध्ये ती वास्तू सोडून ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही जात नाही त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर रोज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला देवासमोर दिवा लावायचा तुळशीसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आणि विष्णू सहस्रनाम म्हणायचं आता तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणता येत नसेल तर दररोज तुम्ही विष्णू सहस्रनाम ऐकू शकता आणि हेही शक्य नसेल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही व्यंकटेश स्तोत्र रोज एकवीस वेळा म्हणू शकता किंवा तुम्ही ऐकलं तरीसुद्धा चालेल संस्कृत म्हणा किंवा मराठीत म्हणा दोन्हीही तेवढंच प्रभावी आहे फक्त फरक एवढा आहे मराठी व्यंकटेश स्तोत्र एकशे आठव्यांचं आहे आणि संस्कृत व्यंकटेश स्तोत्र फक्त पंधरा ओव्यांचं आहे त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर संस्कृत व्यंकटेश स्तोत्र रोज एकवीस वेळा संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात म्हणण्याचा प्रयत्न करा त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही तीन रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सेवा सुद्धा करू शकता त्याशिवाय कल्पयुक्त एक तीन पाच सात अकरा एकवीस सत्यनारायणसुद्धा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता किंवा फक्त सत्यनारायण कथा दररोज मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही वाचा किंवा तुम्हाला जर वाचन शक्य नसेल तर मोबाईलवर एक वेळ ठरवून तुम्ही सत्यनारायण कथा रोज ऐका बघा तुम्हाला किती छान अनुभव येतात तसेच तुम्ही विष्णू नामावली म्हणत म्हणत दररोज आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती असते त्यांना दररोज तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही वेगवेगळे पारायण देखील करू शकता स्वामी चरित्र सारामृताचं परा पारायण करू शकता नवनाथ पारायण करू शकता गुरुचरित्र पारायण करू शकता भगवद्गीता तुम्ही वाचू शकता संक्षिप्त श्रीमद भगवत तुम्ही ग्रंथ पारायण करू शकता तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचे पारायण करू शकता संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करू शकता म्हणजे ज्या कोणत्या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं असेल त्या प्रत्येक ग्रंथाचं पारायण या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही सुक्त म्हणू शकता महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणू शकता विष्णू सहस्रनामावली म्हणू शकता वे वेगवेगळी पारायणं करू शकता काही शक्य नाही झालं तर आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती आहे त्यावर रोज अभिषेक करून बाळकृष्णांना एक तुळशीपत्र तर नक्कीच अर्पण करू शकता त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेला किंवा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवशी कुलदेवीची ओटी आवर्जून भरायची आहे मार्गशीर्ष महिन्यात कुलदेवीची ओटी भरण्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि काही कारणाने काही अडचणीमुळे तुम्हाला नवरात्रीमध्ये श्रावण महिन्यात ओटी भरणे झालं नसेल तर मार्गशीर्ष महिन्यात आवर्जून तुम्ही कुलदेवीची ओटी भरावी बरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही एक तीन पाच सात अकरा एकवीस असे दुर्गा सप्तशतीचे पाठसुद्धा करू शकता खूप मोठी पूजा मांडणी खूप मोठमोठ्या गोष्टी केल्या तरच त्याचे अनुभव येतात असं काही नाही या साध्या सोप्या गोष्टी या साध्या सोप्या सेवा जरी आपण केल्या ना तरीसुद्धा त्याचे अनुभव आपल्याला येतील शेवटी काय श्रद्धा भक्ती आणि विश्वास महत्त्वाचा आहे तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद